नमस्कार, सविता's व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्या कोतवाल गावात मुलांचे क्रिकेट सामने आहेत आणि तुम्हाला मॅच पाहायची आवड आहे का? IPL पाहिले का तुम्ही मॅच? तसंच सेम आज आपल्या गावामध्ये मुलं पाहायला भेटणार आहेत. भेटेल सगळ्या मुलांनी सविता's किचन नावाची जर्सी घातलेली आहे. खरंच सगळी मुलं फिरतात गावभर. मला आनंद होते, माझ्या नावाची टी शर्ट गावात फिरते, खरंच मस्त वाटतं. आणि गाव असं एकदम आनंदी वातावरण झालं ना गावात. खरंच असे सगळीकडे इकडे जर्सी घालून मुलं फिरत आहेत. आता थोड्या वेळातच मॅच सुरू होईल आणि आपल्या क्रिकेट नवलाई कोतवाल क्रिकेटचं जे सामने ह्या किती 11 वर्ष पूर्ण झाले आहेत, पूर्ण 11 वर्ष पूर्ण झाले आहेत. म्हणून ह्या वर्षी काहीतरी वेगळं सुचवलं मुलांनी. आपली क्रिकेट टीम किंवा आपली खेळण्याची योजना आहे ती सेम आपण IPL सारखी करू. आता नाव ठेवले आहे KPL. थोडंसं मस्त वाटतं आहे ऐकायला, IPLचं नाव KPL. आणि खरंच मस्त मजा येणार आहे. कशी मुलं खेळत आहेत आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत आजचा ब्लॉग पूर्ण बघा आणि खरंच मस्त जोशने मुलं खेळणार आहेत हा क्रिकेट. असे आमची कोतवालगावची मुलं काही कमी नाहीत, खेळायला एकदम एक्सपर्ट आहेत. डोंबिवलीला होते त्या सगळी मुलांनी प्रॅक्टिस केले, पूर्ण तयारी करून आलेत मुलं खेळायला. आता आता पाहूया आपण क्रिकेटचे सामने. चला माझ्यासोबत. आज आपल्या गावात स्वतः क्रिकेट सामने आहेत, ते सुद्धा IPL पद्धतीने, म्हणजे IPLचे KPL केले आहेत आपल्या मुलाने, टीम तयार केले. तुला कसं वाटतंय?
यावेळेस खूप मजा येणार आहे, कारण की जसं आपण 2020ची मजा घेतो तेच सगळ्या आपल्या गावातली मुलं मिळून KPL खेळणार आहेत.
हो,
आता ते सगळे आपलेच आहेत, पण कोण जिंकते त्याची उत्सुकता आहे आता.
ते माहिती नाही, कोणी जिंकू दे, आपण एन्जॉय करायचं आणि सगळ्यांना जो म्हणजे असं प्रोत्साहन द्यायचं सगळ्या मुलांना.
<laughs> हो.
आपण बसायचा मॅच बघायला.
हो,
चल. त्या क्रिकेट सामन्यामध्ये कुणाचे भाऊ आहेत, कुणाचं
काका, मामा, भाचा सगळे आहेत, त्याच्यामुळे खूप मजा येणार आहे की ही टीम जिंकते की ती टीम जिंकते.
आपलेच आहेत सगळे. कुणाच्या साईडने बोलायचं <laughs> कन्फ्युज होणार आहे.
एन्जॉय करायची सगळी.
फक्त एन्जॉय करायचं बस. पण खरं मस्त मजा येणार आहे, बघायला येणार आहे.
मजाच येणार आहे.
आपण इथंच बसायचं, उठायचं नाही अजिबात दोघींनी.
आपल्यासाठी स्पेशल ठेवलं सगळं अरेंजमेंट करून.
हो, ठेवले ठेवले. चला आम्ही आता बसतो, मॅचच्या मस्त मॅचचा आनंद घेतो. भेटणार आहे आणि सगळ्या संघ मालकाने आपली टीम विकत घेतली आहे, जसं की मी पण घेतली आहे विकत टीम. माझ्या सविता's किचन नावाची टीम आहे. ह्या वर्षी नवीन उपक्रम केला आहे आपल्या कोतवाल गावच्या मुलांनी क्रिकेट सामन्याचे. म्हणजे IPL पद्धतीने प्लेयर सगळ्यांनी विकत घेतले आहेत आणि खरंच सगळ्यांनी प्लेयर विकत घेतले ना, असे खेळणारे प्लेयर विकत घेतले आहेत ना, म्हणजे खरंच मस्त. आता मी बोलत नाही, आता तुम्ही ब्लॉगमध्ये पाहालच कोण किती मुलं छान खेळतात. आणि ह्यामध्ये खरंच सगळे एक्सायटेड आहेत क्रिकेट मॅच पाहायला. मी पण सुद्धा. कचकूट टीम एकदम नाव अँटिक वाटतं आम्हाला ऐकायला. तू कुठल्या टीममध्ये आहेस?
मी नाईट रायडर, डॉक्टर संतोष जाधव.
अच्छा, कॅप्टन ना तू?
नाही, ते स्वतः आहेत.
अच्छा, तू काय खेळतो म्हणजे बॅटिंग?
बॅटिंग, बॉलिंग दोन्ही.
दोन्ही पण. बघू आता, बघू ना कसं खेळतोय.
हो.
आम्हाला बघायची तुझं क्रिकेट.
नक्की नक्की नक्की.
सुरू कधी, किती वाजता करणार, म्हणजे किती वेळ लागेल मॅच?
एक अर्धा तास लागेल अजून.
अर्धा तास लागेल.
अर्धा तास लागेल.
छान, चल बघूया. छान खेळा.
Thank you.
माझ्या टीम बरोबर थोडंसं.
हो हो हो, नक्की तुमच्या टीमला पहिला हरवणार आम्ही.
काय अजिबात नाही, मग माझ्या टीमला मी सांगून ठेवते.
हो.
तू कुठल्या टीम मध्ये आहे सांग.
कारण की आता थोड्याच वेळात आपण सामन्याला सुरुवात करणार आहोत.
माझ्या टीमचं नाव Knight Riders.
फिर फिर. हा, उलट नाव दिसतंय.
कोणी खेळाडू राहिला असेल त्यांनी
Doctor Santosh Jadhav. Knight Riders.
तू कॅप्टन आहेस?
नाही, कॅप्टन आमचे डॉक्टर आहे.
कॉमेंट्री बॉक्स मध्ये संपर्क साधायचा आहे.
डॉक्टर.
हां, सगळं मालक आहेत ते डॉक्टर आहेत. आला तेच कॅप्टन आहेत.
चला विकी शिंदे.
मग तू काय Batting, fielding, bowling?
Batting, batting.
हो, मग तर तुमच्या टीम मध्ये कोण कोण आहे?
हां, आमच्या टीममध्ये सर्व चांगले प्लेअर आहेत, सर्वच खेळणार आहेत.
सर्व कॅप्टनना विनंती आहे, ज्या ज्या कुणाकडे
आम्ही आमचं 100% देऊच, बघू पुढे काय होतं.
छान खेळा, मस्त. आणि खरं सांगू का, हे जो ग्राउंड घेतलंय ना, ते जो तुम्ही बोललात ना या साईडला, मस्त.
धन्यवाद, धन्यवाद. हां. हां, गावाच्या गावामध्ये आहे.
गावानी चारी बाजूने गाव दिसतोय.
सर, चारी साईडने गाव आहे,
शक्ती शांताराम सकपाळ,
पहिला तुम्ही ग्राउंड मध्ये
सर्व पब्लिक येते बघायला.
शक्ती शांताराम सकपाळ जर कुठे
खेळायचं असं तिकडे ते समजत नव्हतं,
हां.
असतील तर त्यांनी माईक जवळ संपर्क
पण या टायमाला इथं हुशारी येते बघा, सगळे लोक
हां, आता
साधावा.
आलेत आपली मॅच बघायला.
सर्व लोक बघतात पण आजूबाजूने.
दरवर्षी हाच ग्राउंड घ्या तुम्ही, खरंच हा फिक्स करा.
हां, दरवर्षी हा फिक्स आहे, फिक्स झाला, फिक्स झाला.
आणि कसं माहिती का, उन्हातनं खेळण्यापेक्षा ना
हॅलो, सर्व टीमचे जर
हा, डे नाईटला मजा येते, अजून मजा
हा डे नाईटला
टी शर्ट.
येईल.
मजा येईल, कसं लोक बसतील पण.
हे पहिलेच वर्ष आहे डे नाईटचं, अजून मजा येईल, बघू.
हो, छान, खरंच छान खेळा, बेस्ट ऑफ.
धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो,
सविता's किचनच्या नावाची पोराची सविता मस्त दोन कर्णधार आहेत. ती नाव सविता's किचन कॅप्टन आहे आमच्या टीमचा. बॅटिंग
Tejas Mahendra Utekar super king.
मस्त, छान खेळायचं, सगळ्यांना हरवायचं.
आम्ही पुन्हा प्रयत्न करू. आमच्या टीम ओनरने जो आमच्यावर विश्वास ठेवला आहे, आपली टीम तर एकदम कॉम्बिनेशन एकदम चांगलं आहे, practice करतायत.
Prathamesh Chandankar NKCC century hitter.
आम्ही तुम्हाला फायनल
मी बघणार आहे
Super king मध्ये तेजस महेंद्र उतेकर.
मारण्याचा आम्ही प्रयत्न करू. पहिला नंबर तुम्ही कन्फर्म
विश्वास आहे माझ्या टीमवर.
Sanjay Tukaram Shinde ground breaker, Vijay Sopan Shinde ground breaker.
आणि आपण अशी मुलं घेतलेत ना, यंग मुलं घेतलेत.
सर्व यंग मुलं घेतलेत आणि सर्व चांगले खेळतात आणि आम्ही खेळू.
हो, मस्त जोशने खेळायचं मस्त. आणि तुम्ही डोंबिवलीला प्रॅक्टिस पण केली आहे, प्रॅक्टिस मॅचची तुम्ही.
प्रॅक्टिस पण केली.
हो, मस्त खेळा, छान, best of luck.
Thank you.
Best of
स्वराज्य संस्थापक भोसले कुलदीपक मुघल कुल संवार कुलावतांस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत गुणवंत नीतिवंत कीर्तिवंत जातिवंत जाणता राजा श्री शिवशंभू छत्रपती शिवाजी महाराज.
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव.
हर हर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की
जय.
क्रिकेट क्लब हे गेले 11 वर्ष हे क्रिकेटचं पर्व चालू आहे. खूप सुंदर असे आयोजन असल्यामुळे खेळायला खूप मजा येते. लास्ट आम्ही KPL 10मध्ये आम्ही पहिला नंबर बक्षीस मारलं आणि पुन्हा अशीच कोशिश करू की आम्ही यावर्षी सुद्धा पहिला नंबर मिळवण्याचे प्रयत्न करू आम्ही.
धन्यवाद. यानंतर सेंचुरी हिटर्सचे कर्णधार दीपक शिंदे, आपल्याला काय वाटतं या सामन्याबद्दल?
खरंच खूप चांगलं आयोजन केले आम्ही दरवर्षीप्रमाणे आणि पहिला सामना माझा आहे नेहमीप्रमाणे. मी अपेक्षा करतो की सामना चांगला होईल आणि नक्कीच आम्ही चांगली खेळी करू आणि पाहू पुढे काय होतं ते.
धन्यवाद. कोण मागणार आहे पुढं? कोण जिंकलं? नागेश माने. नागेश माने या ठिकाणी रायझिंग स्टार या ठिकाणी टॉस जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारलेली आहे, फिल्डिंग स्वीकारलेली आहे.
आपल्या कोतवाल गावात मॅच सुरू आहे आणि सर्वात आधी म्हणजे सर्वप्रथम तुमच्या मॅचला चान्स भेटलाय, शंभू परिवार आहे. आता तुमची मुलं खेळत होते, कसं वाटतंय?
असं तर एकदम उत्तम खेळ होते, परंतु हारजीत ही कोणत्याही संघासाठी असते. आमचा संघ हारलेला आहे, तरी पण जिंकलेल्या संघाला आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो.
मस्त, तुमची पण टीम छान खेळत होती.
नाही, खूप छान खेळले, पण खेळामध्ये हारजीत ही असतेच आणि आम्ही ती आमच्या स्वीकारतो. पुढील संघाला शुभेच्छा.
या वर्षी आपल्या नवलाई कोतवाल क्रिकेट क्लबच्या मुलांनी वेगळा खेळ रचलाय. IPL सारखी आज मॅच ठेवलेली आहे.
हो, बरोबर. नाही.
त्याच्याबद्दल काय सांगाल? कसं
नाही, मला वाटतंय की खूप चांगल्या प्रकारे यावर्षी आयोजन केलेलं आहे. हे 11वं वर्ष आहे. येस, मागील 10 वर्ष आपण अंडरआर्म खेळत होतो, वेगळं मैदान होतं. या वेळेला प्रथमच आपण डे नाईट क्रिकेटचं आयोजन केलं आहे. संघ मालक निवडलेले आहेत. KPL प्रमाणे जसं आपलं भारतीय IPL प्रमाणे आपण KPL संघाचं आपण क्रिकेटचं आयोजन केलेलं आहे आणि खूप छान मॅनेजमेंट आज यंदाच्या आपल्या नवलाई क्रिकेट क्लबने केलं.
IPL प्रमाणे केलंय.
तसंच तुमच्यासारख्या महिलांनी पण या स्पर्धेला खूप तुमचं चांगलं योगदान आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. याच्या पुढे देखील आपण असंच त्यांना सपोर्ट करत राहूया. धन्यवाद.
साठी
आणि हा पुढचा चेंडू चांगला चटवलेला चेंडू असेल आणि सुंदर क्षेत्ररक्षणाने पुन्हा एकदा धावचीत केलेला आहे तो संपतचा. सुंदर क्षेत्र.
सुंदर चेंडू आणि सुंदर क्षेत्ररक्षण नाना नाना.
खूप मस्त.
IPL बघता?
हो.
बघता थोडं थोडं ना?
आम्ही KPLच बघतो.
IPL पेक्षा KPL आवडली आजची मॅच.
या, नक्कीच.
खरंच.
आमच्या गावचा सामना इतर सामन्यांपेक्षा
तुमच्या घरापैकी कोण आहे खेळणार इथे क्रिकेट?
माझे भाऊ आहे सगळे.
क्रिकेटर?
मी या गावची माहेरवाशीण आहे, पण मला हे खूप आवडलं आता आणि मी दरवर्षी न चुकता ही मॅचेस बघायला नेहमी राहते.
अच्छा, कसं भारी वाटतं ना पण. आणि कसं वेगळं काहीतरी आपल्याला आजच्या क्रिकेटमध्ये पाहायला भेटतंय. म्हणजे आज आपले मुलं म्हणजे खेळाडू आहेत, क्रिकेटर, हे सगळं आपण विकत घेतलेत. म्हणजे IPL सारखं आपण घेतो ना, बोली लावतो, तसं आज मुलांची बोली लावलेली आहे. ते म्हणजे कसं ते भारी वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं, दरवर्षी असं झालं पाहिजे?
नाही, दरवर्षी काही ना काही इम्प्रुव्हमेंट आहे, तर खरंच छान वाटतं.
नाही, हे आता हे फिक्स झालं KPLचं.
पण पहिल्यापेक्षाही आणखीन इम्प्रुव्हमेंट होते ना आपल्या प्रकार. सुंदर, यावेळेस सोय पण खूप मस्त आहे.
अहो, तुम्ही उठल्यानंतर तुमचे मिस्टर आउट झाले.
पण ते परत जिंकेल, मला विश्वास आहे.
काय तुम्ही केलं होतं का तिथे असं काय?
लव.
अंबानीची मिस्टर माहितीये का, IPL चालू असली ना की असं करतात, माहितीये तुम्हाला?
Cross finger.
हा, मग ते असं सोडलं ना की लगेच त्यांची क्रिकेटर जसं विकेट पडते लगेच, माहितीये? तुम्ही असं काय केलंय का?
अजिबात नाही.
की आता तुम्ही लगेच अरे मी उठला तर माझा नवरा आऊट झाला असं बोललात. तुम्हाला कसं वाटतं वहिनी?
खूप छान वाटतंय.
मस्त वाटतंय.
खूप मस्त.
IPL आवडते? IPL पेक्षा KPL आवडली आज?
आज KPL आवडली खूप.
हा, मस्त समोरून बघायची जी मजा असते, ती मजा असते ना.
समोरून बघायची वेगळी आणि माझा नवरा फिल्डिंग करतोय.
बॅटिंग पण करतात?
बॅटिंग करतात, तर आता फिल्डिंग करताय, फिल्डिंग चालू आहे त्यांची.
आता मस्त एन्जॉय करा, बघा. आता बघूया फायनलला कोण जिंकतंय.
नक्की सविता किचन.
तरी माझी टीम जिंकली. आता फायनल राऊंडला समजेल काय ते, आणि नंतर त्यानंतर बघूया कोण आणि कोणी जिंकू दे. आपलीच मुलं आहेत, आपलीच टीम आहे. हो, तेच मस्त म्हणजे ते. चला, एन्जॉय करा तुम्ही.
विकेट टेकर आणि यंगस्टार वैयक्तिक पहिला सुंदर असा गोलंदाज संतोष जाधव यांचा पहिला चेंडू आणि हा निर्धाव चेंडू. KPL 10 मध्ये ज्याने सुंदर अशा आपल्या स्वतःच्या गोलंदाजीवरून आपल्या टीमला जिंकून दिलं होतं आणि मालिकावीर ठरला होता संतोष.
पाहूया शैली सकपाळ काय करत आपल्या संघासाठी आणि चांगला टकवला.
आऊट झाला ना?
स्लोवर चेंडू टाकत आहेत ते गणेश जाधव आणि पुढे जाण्याचा प्रयत्न, परंतु आणि हा एक धाव पूर्ण केलेला आहे.
वाचला.
या एक धाव सर्व संघाची धावसंख्या. पाहूया तुषारचा पहिला चेंडू आणि निर्धाव चेंडू. गणेशला न सांगणार चेंडू फेकला होता तुषार आणि खूप
उतरलेले आणि त्याची फिल्डिंग पाहायला भेटले तर असं वाटतं 10 वर्ष ते कंटिन्यू प्रॅक्टिस करत आहेत. आणि पुन्हा एकदा पंचाचा निर्णय नो बॉल, परंतु
समीर, तुझी टीम कशी खेळली?
पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय सौरभ.
माझी टीम खूप छान खेळली. पहिली मॅच आम्ही हरलो, पण दुसऱ्या मॅचच्या वेळी आमची बॅटिंग भरपूर खूप चांगली झाली.
पुन्हा निर्धाव चेंडू, सुंदर असं बॉल टाकलाय तो सौरभने.
आम्ही सर्वात मोठा स्कोर केलेला ज्या टीमने केलेला.
पुन्हा बीट झालाय तो किरण.
दुसऱ्या टीमला आमची गोलंदाजी थोडीफार थोडी खराब झाली, आमचे एक्स्ट्रा रन जास्त गेले, पण आम्ही खूप प्रयत्न केले रिकवर
माझे मित्र आदिनाथ महाराज सरपंच आणि पुढची कॉमेंट्री करावी.
किती वेळा जिंकलात?
करण्याचे.
वैयक्तिक दुसऱ्या संघाचं तिसरा षटक घेऊन आला तो तुषार.
आम्ही एक वेळा जिंकलो, तीनपैकी एक जिंकलो. हां, तरी काही नाही.
सुंदर गोलंदाजी, सुंदर
आमच्या अजून एक
टीम मालक तूच आहेस आणि
फलंदाजी या ठिकाणी पाहायला
हां,
खेळत पण तूच होतास.
मिळते दोन्ही संघाकडून. दोन्ही बलाढ्य संघ.
<laughs>
आमचे छोटे मालक झोपायला गेलेले, मग त्यामुळे आम्हाला खेळावं लागलं.
KPL 11 मधला अंतिम सामना. तुषार मारा करतो सुमितला,
अच्छा.
थोडंफार टीमसाठी थोडंफार आपलं महत्त्व देणं गरजेचं आहे.
स्ट्राईकला तो सुमित, नॉन स्ट्राईकला तो किरण गोळे.
थोडंफार वाटतं की म्हणजे
आणि का
14.
सक्सेसफुल झालेला आहे.
मी काय बोलते, आता मुलं दुपारपासून
हां,
सुंदर फलंदाजी, सुंदर गोलंदाजी.
खेळतात, 4 वाजल्यापासून खेळतात, आता वाजले किती?
वैयक्तिक
एक वाजायला
1 वाजला.
तिसऱ्या संघाचं तिसरं षटक घेऊन आलो तो तुषार.
म्हणजे एवढा तास मुलं खेळतात कंटिन्यू, तर त्यांच्यासाठी हलका असा नाश्ता वगैरे काय ठेवलं पाहिजे?
तुषार काहीसा गाजलेला गोलंदाज, काहीसा गाजलेला फलंदाज या टीमचा कर्णधार आहे तो.
तुला काय वाटतं, ठेवलं पाहिजे?
हो, नाश्ता वगैरे ठेवायला पाहिजे आपण, तरी पण
सुंदर असा पुन्हा एकदा कट केलेला चेंडू आणि हा पाहूया
या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी तरी.
पुढच्या वर्षी ठेवायला पाहिजे. यावेळी आपण चाय पाणी ठेवलं, पुढच्या आपण नाश्ता वगैरे पण ठेवू त्यांच्यासाठी, कारण जेणेकरून जे ग्रुप वगैरे थकलेले असतील ते थोडंफार खातील वगैरे 11 वाजेपर्यंत.
धावे जितके होते तो सुमित शिंदे. सुमितच्या रूपाने या नाईट रायडरला रक्कम मिळतोय.
म्हणून
खरंच केलं पाहिजे आपण, एवढे मुलं मेहनत घेत आहेत.
केलं पाहिजे, करायला पाहिजे, करायला पाहिजे.
तेच.
मेहनत घेते त्यामुळे असणं गरजेचं आहे त्यासाठी. पण ऑब्व्हियसली जसं आपल्याला फीडबॅक मिळेल तसं आपण पुढच्या वेळी नक्कीच बदल करू याच्यामध्ये.
हो.
नवीन फलंदाज
पुढे जाऊन टाकलेला वन बाउन्स टपली सर्व मैदानाच्या बाहेर 4 धावांसाठी.
झालं, तुमची टीम जिंकली.
बॉल नवीन चेंडू
5 खुर्द झाला, 9 पाहिजे.
टिचकी आणि टिचकी फेकलेली आहे, परंतु सुंदर सुरेख असा शॉट खेळला तो तुषारने आणि हा सामना जिंकलेला आहे. सामना जिंकलेला आहे तो तुषाराने. जिंकलेल्या संघाचं
आमची टीम सविता's किचन टीम फायनलला गेली. आता खेळते आमची टीम सविता's किचन.
हो, आम्हाला खूप <chuckles>
मला थोडी भीती वाटते कोण जिंकते कोण <laughs> जिंकली तर एकदम म्हणतात ना सोनाहून पिवळं.
खूप खूप आनंद होईल. नाही, आणि खूप टीम छान आहे.
1D एक डिक्लेअर
आपले कर्णधार वगैरे पण खूप खेळत आहे चांगल्याप्रमाणे.
टफ टफ झालं आता ही क्रिकेट अशी एकदम टफ झालेली आहे.
टफ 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 टफ, खूप टफ मॅच झालेली आहे.
कोण जिंकते असा मला तर प्रश्न पडला आहे. मला तर खूप टेन्शन आलं आहे कोण जिंकतं असं झालं आहे, कारण की लास्टपर्यंत पोहोचले ना फायनलपर्यंत, तर जिंकलं तर अजूनच मजा मस्त वाटेल, भारी वाटेल.
<chuckles> लास्टपर्यंत हो. आणि हो, आणि खूप मेहनत घेतली प्रत्येक मॅचला, त्या टीमने खूप मेहनत घेतली, तर या
हो,
1D.
मॅचला सुद्धा त्यांना मेहनतीचं फळ
तेच.
हा पंचांचा निर्णय अंतिम राहील.
मिळावं ही अपेक्षा आहे.
पंचाने निर्णय दिलेला अंतिम राहील.
बघूया आता, तुम्हाला पाहायला भेटेलच आपल्याला कोण जिंकेल.
पंचांच्या निर्णयाचा आपण सन्मान करायचा या ठिकाणी.
आता आपण बघूया मॅच. आम्ही आता
हो,
हा
मॅच बघतोय,
मॅच
अंतिम सामना
तुम्हाला
मॅच आता बघतोय.
आहे.
लास्ट फायनल तुम्हाला समजेल.
तुषार मारा करतो किरणला, स्ट्राईकला तो किरण.
हो, थोड्याच वेळात लवकरात लवकर आपण फायनल
पाहूया
हो,
समजूनच जाईल.
आणि हा मध्ये KPL पर्व 11 मध्ये या ठिकाणी अंतिम सामना होत आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी हा अंतिम सामना होणार आहे. पाहूया या नवलाई कोतवाल क्रिकेट क्लब कैलासवासी नितीन दादा स्मृती चषक KPL पर्व 11वे यामधला हा अंतिम सामना होणार आहे. भाऊ, त्यासाठी आपण मैदानामध्ये यायचं आहे. काटा. या ठिकाणी सविता किचनचे कर्णधार, आपण या ठिकाणी टॉस जिंकलेला आहे.
कोण जिंकतंय?
डॉक्टर साहेब, आपण या ठिकाणी टॉस विन झालेला आहे. NKCC wicket taker Tushar Madik, काय बोलायचं आपल्याला? आपण या अंतिम सामन्यामध्ये खेळत आहात. KPL 11चे अंतिम सामन्यामध्ये विजेते आपला टीमचे कर्णधार आहात.
प्रथम तर ऑर्गनाईज NKKC Vicky Shinde यांनी खूप मेहनत घेतली. आज जो आपला ऑक्शन झाला याच्यासाठी आम्ही कमसे कम 3-4 वर्ष आधी प्लॅनिंग केली होती. विकी शिंदे, नागेश माने, की ह्या वर्षी आम्ही मामाला बोललो, नागेश मामाला, की असं असं या वर्षी करू आपण. तेव्हा मामा बोला, तुम्ही दोघं पुढाकार घ्या, आपण हा कार्यक्रम सक्सेस करून दाखवू. आणि आज सर्व आपली जी पब्लिक सर्व सांगेल की हा कार्यक्रम सक्सेस झाला आहे. आणि जो ऑर्गनाईज केले, विकेट बनवले, खूप छान एकदम विकेट बनवले. आज माझ्या क्रिकेटची सुरुवात इथूनच झाली. विकी शिंदे, नागेश माने, मनोज शिंदे, परत गणेश जाधव यांच्या मुलं मी आज खेळतोय, म्हणजे तालुक्यात चांगला चांगला टुर्नामेंट खेळतोय. तर माझी क्रिकेटची सुरुवात इथूनच झाली आणि मी इथे चांगला खेळतोय, मला खूप अभिमान वाटतोय. आणि धन्यवाद आमच्या टीम ओनर सविता मामी यांनी आम्हाला विश्वास ठेवला माझ्यावर की तू आमच्या टीमचा कॅप्टन राहा. ज्यावेळी मला आर्यन बोलला की तू आमच्या टीमचा कॅप्टन राहा, त्याला मी शब्द दिला की मी तुला फायनल मध्ये घेऊन जाणार आणि फायनल मारायचा प्रयत्न करेन. Thank you. आणि टॉस जिंकला आम्ही, प्रथमतः क्षेत्ररक्षण करू.
धन्यवाद. यानंतर संतोष जाधव, आपल्याला काय वाटतं, आपली टीम आता या ठिकाणी फायनल मध्ये पोहोचलेली आहे?
हॅलो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. असं नवलाई देवीच्या समोर साकडं घालून आतापर्यंत झालेले कार्यक्रम निर्विघ्न पार पडलेले आहेत. तसंच आता KPL 11 असंच निर्विघ्न आता आपण फायनल पर्यंत आलेलो आहे आणि नक्कीच आम्ही जिंकू आणि दहावेचे पण आम्ही विजेते आम्हीच होतो. नवलाई कोतवाल क्रिकेट क्लबचे अध्यक्ष सुजित शिंदे साहेब, पुन्हा नागेश माने आणि विकी शिंदे यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतलेली सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.
आता या ठिकाणी आमचे
सामना टाय झाला आहे. यांची फायनल मॅच विनर आहे मी स्वतः. आणि सुंदर अशी बॅटिंग, खरोखर सुंदर अशी बॅटिंग केली आहे ती सौरभ उर्फ सत्तू यांनी. त्याचे पेशन्स, एफिशियन्सी खूप चांगली आहे ती सौरभ शिंदे यांची. विकी शिंदे यांचे भाऊ आहेत ते.
जिंकली SAVITA's KITCHEN team जिंकली. तर मस्त. मस्त ना, मस्त. सत्तू मानलं पाहिजे. खरंच घाबरली होती. सत्तू हात मिळव, खरंच मानलं पाहिजे तुला. खरंच छान. तुषार कुठे आहे? तुषार, तुषार पण खूप, तुषार खूप छान. तुषार खरंच मस्त.
आम्ही तुम्हाला एक शब्द दिला होता की आम्ही जिंकणार आणि तो मी एकट्याने पूर्ण टीम खेळले, कॉम्बिनेशन पूर्ण जेवढे आमचे 12चे 12 प्लेअर होते ना, एवढं चांगलं केलं ना, जेवढं मी प्रत्येक विश्वास टाकलेला, प्रत्येक सांगितलेला मी ह्यांना घेणार, ह्यांना घेणार, तो तो प्लेअर आता मी ह्याला घेतला तर काही पोरं बघेल की भाऊ भाऊ घेऊन खेळ.
हो हो, छान मस्त खेळलात. हो हो
पूर्ण टीम जेवढ्या 8 टीम आहेत, 7 टीम फक्त आपल्याला हरवायला होती, आपली टीम हरवते आणि त्याच खेळल्या.
हो,
तर तुला बाबा मानलं तुला विश्वास भावाचा मी आज मान राखला.
खरंच. हो, सत्तूने खेळलायस, विचार करून खेळलायस.
माझा विश्वास होता तो मी आज पूर्ण केला.
तू कॅप्टनचं ऐकलंस.
हो, मी ठेवलेला विश्वास
तर त्याला टेन्शन आलेलं, मी आउट झालो तर मग तुला तू आयडिया देत होता.
हा कुणालला घेतला ऑप्शनला, सर्व पोरं बोलतात का घेतोय, मला माहिती आहे त्याची रुटीन. ह्याच्या आधी तो आणि मी जेव्हा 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 गेलो आम्ही दोघांनी फायनल मारले कुणाला आणि मी.
हो, अच्छा, मस्त, भारी. खरंच एक क्षणाला मी घाबरली होती.
आणि सर्वांचा खूप खूप सर्वांसाठी
मस्त. पुरे. क्रिकेट खेळताना मुलं खेळत होते. तुषार जेव्हा आउट झाला ना, थोडं मला टेन्शन आलं, पण नंतर सत्तूने गेम उलट फिरवला. सत्तूला मानलं पाहिजे. आणि आमची आजची टीम जिंकले. तुषार आणि आमच्या पूर्ण टीमला मी धन्यवाद करते. आणि खरंच असं स्वप्न वाटतं मला माझी टीम जिंकली ती, पण आता खरंच मला आनंद वाटतो माझी टीम जिंकली ती.
माझ्या आपल्या संस्थेतर्फे मी त्यांना अभिनंदन करतो, त्या विजेत्या संघाला, सविता किचन अँड टीम. तसंच ह्या ज्या आपल्या टुर्नामेंट झाल्या, ही जागा आता आपल्या ॲक्च्युअली नाईट टुर्नामेंट ठेवायच्या होत्या. नाईट टुर्नामेंट जर आपण तिकडे त्या एका कोपऱ्यामध्ये ठेवू शकत नव्हतो. मग आम्ही थोडासा विचार केला की नाईट टुर्नामेंट आपण कुठे करू शकतो, कशा करू शकतो आणि कशा प्रकारे त्या सक्सेस करू शकतो. त्यासाठी थोडासा आपल्या गावामध्ये सर्च केला, आपल्या आमच्या टीमने, सर्च टीम होती आमची NKCCची, त्यांनी थोडं सर्च केलं की बाबा कुठल्या जागेवरती बनेल टीम, ग्राउंड कुठल्या जागेवरती बनेल. मग आपण हा चोंडा डिसाईड केला की इथे आपण करू शकतो. पण करू शकतो हा चोंडा कसा होता हे अगोदर बिफोर आफ्टर सर्वांना समजलंच असेल की इथे भरपूर घाण कचरा वगैरे होता. मग तो काढायचा कसा आणि क्लिअर कसा करणार? मग त्यासाठी आम्ही आमचे हरिभक्त पारायण आदिनाथ महाराज सकपाळ यांना फोन केला की बाबा असं असं आहे की कुठे आपण टुर्नामेंट करू शकतो. मग त्यांनी सांगितलं की ही जागा आहे, ती मी सर्व क्लिअर करून देतो. मग त्यांनी ते JCB लावल्यापासून त्यांची ती तिकडून मोरी आणली आम्ही, या आपल्या रोलर पूर्ण ग्राउंडवरती फिरवला काल रात्री. त्यासाठी त्यांनी खूप अशी आम्हाला म्हणजे आपल्या संस्थेला हेल्प केली. त्यासाठी मी त्यांचा संस्थेतर्फे सत्कार करू इच्छितो आणि मी मंडळाचे अध्यक्ष सुजित शिंदे यांना विनंती करतो की आदिनाथ महाराज सकपाळ यांचा सत्कार करावा. योगेश, फोटो, फोटो. योगेश कोण आहे?
नाही, नाही, फलंदाज, सर्वोत्कृष्ट फलंदाज किरण गोले. किरण गोले, किरण गोले. मी मंदाताईला विनंती करतो की आपण त्या ठिकाणी येऊन सन्मानित करायचंय किरण गोलेला. ताई, ये लवकर, मंदाताई, सन्मानित करायचंय, ये लवकर. मी सुखदेव दादा शिंदे यांना विनंती करतो की आपण त्याला या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. पाडला, पाडला. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. या ठिकाणी या सामन्याचा सामनावीर. बरोबर चालतोय. यानंतर मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी ठरलेला आहे तो नाही, तर या ठिकाणी मॅन ऑफ the series आहे तुषार महाडिक. तुषार महाडिकने या ठिकाणी, तुषार महाडिक यांनी आपल्या स्वतःच्या खरोखरच खेळीवरती आपल्या टीमला या ठिकाणी जिंकून दिलेलं आहे. मी समीर सकपाळ यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांना सन्मानित करायचं आहे. मॅन ऑफ the series आणि IPL ticket Rahul Sakpal.
तो तसा आला ना, गेला. हे नगरे बघ मी तुझी.
वाटतंय, तुषार महाडिकनी माझा जो विश्वास ठेवलेला, मी पूर्ण केला त्याचा विश्वास. आणि खूप thank you म्हणतो सविता किचन यांचं.
तुला आपल्या या अरेंजमेंट बद्दल, आपण जो हा सोहळा केला, क्रिकेटचं आयोजन केलं रात्रीचं, त्याबद्दल तुला काय वाटतंय?
आता गेल्या 2 दिवसापासून आपली सगळी पोरं या पीचसाठी, या आपल्या KPLच्या मॅचेसाठी खूप मेहनत केली, त्यासाठी सर्वांचं खूप खूप आभार मानतो.
ठीक आहे. या सोहळ्यासाठी आपल्या गावातील मुलांनी खूप योगदान दिलं, चांगलं योगदान दिलं. परंतु यामध्ये अजून एक मुलगा होता, एक सदस्य होता, त्याने खूप मेहनत घेतली, आकाश जाधव. आकाश जाधव, तुला काय वाटतं?
सर्वप्रथम खूप चांगला सामना झालेला आहे आपल्या इथे आणि अरेंजमेंट पण एकदम जबरदस्त होती आणि मजा आली.
तुम्हाला या सामन्याबद्दल, शेवटचा सामना जो चालू होता, अटीतटीचा सामना होता, त्यामध्ये तुम्हाला काय वाटत होतं? ज्यावेळी तुषार बाद झाला त्यावेळी तुमच्या मनामध्ये काय आलं होतं?
नक्की तुषार जेव्हा बाद झाला तेव्हा मला वाटलं होतं की ही मॅच पूर्ण गेली आहे म्हणून, पण त्याच्यानंतरला बबल्या आणि सतुनी जी मॅच फिरवली ते एकदम इंटरेस्टिंग होतं.
धन्यवाद. खरोखरच सुंदर असं या ठिकाणी आयोजन झालं होतं. तसेच या ठिकाणी पहिल्याच सामन्यामध्ये बाहेर गेलेले, परंतु दिवस रात्रभर या ठिकाणी पंचगिरी पाहत होते असे नितेश जाधव. नितेश जाधव, तुम्हाला काय वाटतं? नितेश जाधव, तुम्हाला काय वाटतं? अरे बोल ना, 2 मिनिटं. आपण या ठिकाणी पंच होता.
फायनली माझी टीम जिंकली सविता's किचनची. खरंच मस्त आनंद होतो आहे मला. थोडं भीती वाटत होती जेव्हा तुषार आऊट झाला तेव्हा, पण नंतर तुषारने जे डोकं चालवलं ना आणि त्याच्या टीमला जसं तो गाईड करत गेला की असं असं खेळ, तेव्हा टीमने त्याचं ऐकलं आणि सत्तूने गेम उलटा केला, म्हणजे गेम पूर्ण पलटी गेला आणि त्याच्यामुळे आजची ही टीम जिंकली सविता's किचनची. आणि बाकीच्या टीमने पण खूप एक सपोर्ट केला एकामेकाला, त्यामुळे आज सविता's किचनची टीम जिंकली. खरंच मस्त वाटतं. रात्रीचे 2 वाजले आणि खरंच सगळेजण पाहत होते आजची मॅच. खरंच सगळ्यांना आवडलं आजचं आयोजित केलेलं क्रिकेटचे सामने, सगळ्यांना आवडलं. सगळे खरोखर आनंदाने पाहत होते मॅच खरंच. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. ओके, टाटा, बाय. आणि आवडलं असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा माझ्या टीमसाठी, सविता's किचनच्या टीमसाठी.